श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या आहे 11 मे, वार रविवार आणि उद्या आलेली आहे नृसिंह जयंती. तर उद्या आपल्याला नृसिंह जयंती ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने साजरी करायची आहे. नृसिंह अवतार हा श्रीहरी विष्णूंच्या दशावतारांपैकी चौथा अवतार मानला जातो. वैशाख शुद्ध चतुर्दशीला हिरण्यकश्यपू या राक्षसाच्या नाशासाठी सर्व देवतांच्या विनंतीवरूनच श्रीहरी विष्णूंनी हा अवतार घेतला. भगवान नरसिंह हे सामर्थ्य आणि पराक्रमाचे देवता आहे. अधर्म आणि अत्याचार करणाऱ्यांना भगवान नरसिंह कठोर शिक्षा देतात. भगवान नृसिंहांच्या सन्मानार्थ वैशाख शुक्ल षष्ठीपासून तर चतुर्दशीपर्यंत श्री नृसिंहाचे नवरात्र साजरे होत असते. आपल्यापैकी बऱ्याच जणांना या नवरात्रीबद्दल माहिती असेल आणि बऱ्याच जणांना माहितीसुद्धा नसेल. वैशाख शुक्ल चतुर्दशीला नृसिंह जयंती येते आणि हीच नृसिंह जयंती उद्या रविवारी 11 मेला आलेली आहे. भगवान नृसिंहांचा भक्त प्रल्हाद याच्या रक्षणासाठीच भगवान विष्णूंनी अर्धे मनुष्य आणि अर्धे सिंहाचे शरीर धारण करून राक्षसांचा राजा हिरण्यकश्यपू याचा वध केला. म्हणूनच या दिवशी नरसिंह जयंतीही साजरी केली जाते. भक्त प्रल्हादाची कथा ही आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठीच श्रीहरी विष्णूंनी नरसिंहाचा अवतार धारण केला आणि हिरण्यकश्यपूचा वध याच दिवशी केला होता आणि म्हणूनच या दिवशी नृसिंह जयंतीही आपण साजरी करत असतो. तर उद्या 11 मेला ही नृसिंह जयंती आपल्याला कशी साजरी करायची आहे, कोणती सेवा करायची आहे, नृसिंह जयंतीचं महत्त्व काय आहे, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मग तुम्हीसुद्धा जर या दिवशी भगवान नरसिंहांची किंवा श्रीहरी विष्णूंची सेवा केली तर यामुळे तुमच्या जीवनातील सर्व संकटं दूर होतील, तुमची खूप खूप प्रगती होईल आणि तुम्हाला चांगले सुखाचे दिवस येतील. श्रीहरी विष्णूंच्या कृपेने तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि उद्या नृसिंह जयंतीला आपल्याला काय करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. भगवान श्रीहरी विष्णूंनी नृसिंहांचा अवतार का घेतला तर यामागे एक छोटीशी कथा आहे. तर या कथेप्रमाणे कश्यप ऋषींच्या दोन मुलांपैकी एकाचे नाव हिरण्यकश्यप होते आणि या हिरण्यकश्यपूने कठोर तपश्चर्या करून ब्रह्माजींना प्रसन्न केले आणि देव, देवी, पुरुष, स्त्री, असुर, यक्ष किंवा इतर कोणताही प्राणी हा हिरण्यकश्यपूला मारू शकणार नाही, त्याला ठार करू शकणार नाही असं वरदान त्याने प्राप्त केलं होतं. ना दिवसा ना रात्री, ना दुपारी, ना घरात ना बाहेर, ना आकाशात ना पाताळात, ना अस्त्राने ना शस्त्राने कोणीही हिरण्यकश्यपूचा वध करू शकत नव्हतं असं वरदान हिरण्यकश्यपूला प्राप्त होतं. त्यामुळे तो स्वतःला देव समजू लागला होता. हिरण्यकश्यपू आपल्या प्रजेला त्याची पूजा करण्यासाठी भाग पाडू लागला. जे त्याची पूजा करत नव्हते तर त्यांना तो वेगवेगळ्या प्रकारे त्रास देऊ लागला, त्यांचा छळ करू लागला.
श्रीहरी विष्णूंच्या भक्तांवर त्यांचा खूपच राग होता. हिरण्यकश्यपूला प्रल्हाद नावाचा मुलगा होता आणि तो भगवान विष्णूंचा निस्सीम भक्त होता. आणि जेव्हा हिरण्यकश्यपूला ही गोष्ट कळली तेव्हा त्याने प्रल्हादाला समजावले. त्याने आपल्या मुलाला सांगितलं की मीच देव आहे, तेव्हा तू फक्त माझीच पूजा कर, असं हिरण्यकश्यपूने आपल्या मुलाला भक्त प्रल्हादाला सांगितलं. पण हिरण्यकश्यपूने वारंवार सांगूनसुद्धा प्रल्हादाने भगवान श्रीहरी विष्णूंवरील आपली भक्ती सोडली नाही. भक्त प्रल्हाद हा कायम श्रीहरी विष्णूंचं नामस्मरणच करत राहायचा. या गोष्टीचा हिरण्यकश्यपूला खूपच राग यायचा आणि हा आपला अपमान आहे असं समजून हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मारण्याचं ठरवलं आणि तसा प्रयत्नसुद्धा खूप वेळा केला. पण भक्त प्रल्हादावर श्रीहरी विष्णूंची कृपा होती, त्यामुळे तो नेहमी वाचला. शेवटी हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिकाला प्रल्हादाला हातात देऊन अग्नीत बसण्यासाठी सुद्धा सांगितलं. होलिकाला आशीर्वाद मिळाला होता की अग्नी तिला जळू शकत नाही. पण जेव्हा होलिका प्रल्हादाला आपल्या मांडीवर घेऊन बसली अग्नीमध्ये, तेव्हा श्रीहरींच्या कृपेने ती स्वतःच त्या आगीत जळून खाक झाली आणि भक्त प्रल्हाद हा वाचला. शेवटी चिडलेल्या हिरण्यकश्यपूने आपला मुलगा प्रल्हाद याला एका खांबाला बांधलं आणि त्याला मारण्यासाठी तलवार काढली आणि हिरण्यकश्यपू प्रल्हादाला म्हणाला की मला सांग तुझा देव कुठे आहे. तेव्हा भक्त प्रल्हाद म्हणाला की या खांबात देखील माझा देव आहे. हे ऐकून रागाच्या भरात हिरण्यकश्यपूने प्रल्हादाचा वध करणार तेवढ्यात खांबातून नृसिंह देव बाहेर पडले आणि हिरण्यकश्यपूचा त्यांनी वध केला. तर अशी ही नृसिंह जयंतीविषयीची एक छोटीशी कथा आहे. तर या नृसिंह जयंतीच्या दिवशी श्रीहरी नृसिंहांची किंवा श्रीहरी विष्णूंची पूजा केल्यामुळे आपली शारीरिक आणि आध्यात्मिक प्रगती होते. पद्मपुराणानुसार या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या उग्र रूपाची पूजा केल्यामुळे आपली पापे नष्ट होतात आणि सर्व संकटसुद्धा नष्ट होतात आणि अखंड लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. ज्याप्रमाणे श्री विष्णूंनी भक्त प्रल्हादाचे रक्षण केले त्याचप्रमाणे कोणत्याही संकटाच्या वेळी भगवान नरसिंहांचे स्मरण केल्यास आपल्याला संकटातून त्वरित मुक्ती मिळते. ज्या व्यक्ती नृसिंह जयंतीच्या दिवशी भगवान नृसिंहांची पूजा करतील त्यांना शत्रूवर सुद्धा विजय प्राप्त होतो. कोर्टाशी संबंधित प्रकरणांमध्ये सुद्धा त्यांना विजय प्राप्त होतो. भगवान नृसिंहांची उपासना केल्यामुळे आपले मनोबल वाढते आणि आपला आत्मविश्वाससुद्धा वाढतो. सर्व काही नकारात्मकता आपल्या आजूबाजूला जी काही असते तर ती दूर होते आणि शौर्य, गती आणि शक्ती आपल्याला प्राप्त होते. आणि म्हणूनच उद्या नृसिंह जयंतीच्या दिवशी आपल्याला नृसिंहांची पूजा करायची आहे. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या देवघरामध्ये तर आपण भगवान नृसिंहांचा फोटो किंवा मूर्तीही पूजत नाही. त्यामुळे तुमच्या घराजवळ जिथे कुठे भगवान नृसिंहांचं मंदिर असेल तर तुम्हाला तिथं जायचं आहे आणि तिथे जाऊन त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. किंवा मग तुम्ही श्रीहरी विष्णूंच्या कोणत्याही रूपाचं या दिवशी पूजन करू शकता. तुमच्या देवघरामध्ये जर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्या मूर्तीचं किंवा फोटोचं हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करून धूप दीप ओवाळून तुम्हाला पूजा करायची आहे. आणि त्याचप्रमाणे खडीसाखरेचा किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. आणि तसंच आरती करायची आहे. आरती करताना तुम्ही श्रीहरी विष्णूंची जी कोणती आरती तुम्हाला येत असेल तर ती आरती तुम्हाला करायची आहे किंवा मग गुगलला सर्च करून नृसिंह भगवानांची आरतीसुद्धा तुम्ही म्हटली तरीसुद्धा चालेल. आणि उद्या आपल्याला सेवा काय करायची आहे तर भगवान नरसिंह हे श्रीहरी विष्णूंचाच अवतार आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला श्री विष्णूंच्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे विष्णू सहस्रनामसुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. आणि आपल्या घरातलं दारिद्र्य दूर व्हावं, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी, श्रीहरी विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्या घरावर राहावा, यासाठीच श्री लक्ष्मी नृसिंह स्तोत्र हे सुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. तर हे स्तोत्र आपण रोज काही म्हणत नाही, त्यामुळे ते आपलं पाठ नसतं. तर हे स्तोत्र तुम्ही गुगलला किंवा यूट्यूबला सर्च करा आणि तिथे तुम्हाला ते मिळून जाईल आणि त्याप्रमाणे तिथे बघून तुम्ही ते म्हणू शकता. आणि हे स्तोत्र तुम्ही जितक्या जास्त वेळा पठण कराल तितका जास्त चांगला परिणाम हा तुमच्या आयुष्यामध्ये झालेला तुम्हाला दिसून येईल. हे स्तोत्र तुम्ही कमीत कमी 11 वेळा तरी नक्की पठण करा. आणि 11 वेळा जर पठण करणं शक्य नसेलच तर तुम्ही 1 वेळा, 3 वेळा किंवा 5 वेळा तरी हे स्तोत्र नक्की पठण करा. नृसिंहदेव हे श्रीहरी विष्णूंचाच अवतार आहे आणि उद्या जर आपण आपल्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची किंवा नृसिंहदेवांची पूजा केली तर यामुळे माता लक्ष्मीचा सुद्धा अखंड आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. कारण ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते किंवा त्यांच्या अवतारांच्या रूपाची पूजा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आपोआपच वास करते. आणि म्हणूनच तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळेस हे स्तोत्र उद्या नक्की पठण करायचं आहे. यामुळे तुम्हाला अखंड लक्ष्मीचा आशीर्वाद हा नक्की प्राप्त होईल. आणि म्हणूनच या दिवशी तुम्ही या सगळ्या सेवा नक्की करा, म्हणजे जेणेकरून आपल्या कळत न कळत जे काही पाप आपल्याकडून झालेलं असेल तर या दिवशी या सेवा केल्यामुळे ती पापं नष्ट होतील आणि आपल्या जीवनातील सर्व संकटं नष्ट होतील. आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीच नाही तर सुख, शांती, समृद्धी ही अखंड कायम टिकून राहील. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी या सेवा करायला विसरू नका. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.